टीका करायला सुरुवात केली आणि लाडक्या बहिणींचा ज्या पद्धतीने प्रतिसाद त्यांना मिळाला त्यावेळेस त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. यामुळे ही लाडकी बहीण योजना फसवी आहे, निवडणुकीचा जुमला आहे, ती यशस्वी होऊ शकत नाही असे म्हणणारे आणि हायकोर्टात जाणारे ही विरोधक यांनी ज्यावेळेस पंचसूत्री धोरण मांडलं, जेव्हा जाहीरनामा त्यांचा सादर केला, त्या पंचसूत्री जाहीरनामामध्ये पहिलीच योजना होती की लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देणार. जर हे विरोधक राज्यामध्ये फेक नॅरेटिव्ह सेट करत होते की दीड हजार लाडक्या बहिणींना दिल्यानंतर राज्य कर्जबाजारी होत आहे, तर माझा तुमच्या माध्यमातून त्यांना सवाल आहे, तर तीन हजार रुपये ते कोणत्या निकषावर देतात? आणि यामध्ये सुप्रिया सुळे या सातत्याने लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या पैशांवरती खऱ्या अर्थानं त्या एक स्त्री म्हणून त्यांनी या निर्णयाचा सन्मान करायला हवा होता, सकारात्मक पद्धतीने या निर्णयाला कडे पाहून स्वागत करायला हवं होतं, पण प्रत्येक वेळेस या निर्णयाच्या विरोधात जात घसा ताणून बोलत होत्या. म्हणून या माध्यमातून त्यांना मला सवाल करायचा आहे. सुरुवातीपासून दोन अडीच महिने झाले ते लाडक्या बहिणीवरती टीका करत होत्या, मग आता त्यांच्या पंचसूत्री जाहीरनाम्यामध्ये जे पहिला जाहीरनामा त्यांनी सादर केलाय त्यामध्ये लाडक्या बहिणींना तीन हजार देणार हे जेव्हा तुम्ही म्हणता, म्हणजे इतक्या दिवस तुम्ही आमच्या लाडक्या बहिणी योजनेला बदनाम केलं, सुळेंनी आमच्या दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनींचा अपमान केलाय, म्हणून त्यांनी जाहीररित्या महिला भगिनींची माफी मागावी.
ज्या पद्धतीने वांग्याची शेती दुसरीकडे सोन्याचा चमचा घेऊन येणाऱ्यांना काय महत्व कळणार, काय नेमकं म्हणायचं काय होतं?
जे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे ते मी आजच्या भाषणामध्ये सांगितलं.
आज माध्यमांशी बोलताना खासदार सुप्रिया सुळेंनी म्हटलंय की फडणवीसांनी गोपनीयतेची शपथ घेतली असताना देखील अजितदादांना सत्तर हजार कोटीच्या जी सिंचन घोटाळ्याची फाईल आहे ती दाखवले, मी आता फडणवीसांवर गुन्हा दाखल करणार आहे.
त्यांना जे वाटतंय त्यांनी ते करावं,
ज्या पद्धतीने एकीकडे माढ्याच्या लढतीकडे ताई कसं पाहता, एकीकडे तुतारीचं आपण आव्हान करताना तुतारीचे उमेदवार थेट पाडा राज्यभरातले असं आव्हान केलं, नेमकं कसं पाहताय?
कारण की तुतारीने आपण पाहिले महाराष्ट्रामधल्या या महिला भगिनी सर्वसामान्य कुटुंबातल्या आर्थिक दुर्बल घटकातल्या आहेत. ज्या महिला भगिनींच्या विरोधामध्ये ज्यांनी धोरण घेतलंय, ज्यांनी या महिला भगिनींना पैसे मिळू नये म्हणून हायकोर्टापर्यंत त्यांनी त्यांची वाटचाल केली आहे, या महिला भगिनींना सक्षम आणि साक्षर होऊ नयेत यासाठी ज्यांनी विरोध केला त्यांचा आमचा त्यांना आमचा विरोध राहील
कुठं लाडक्या बहीण योजनेचा राज्यभरातील महिला मतदान रूपी आशीर्वाद देतील?
नक्कीच. कारण की या लाडक्या बहिणींसाठी आदरणीय अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांनी अनेक योजना आणल्या आणि आणल्या नाही तर त्या प्रत्यक्षात उतरवल्या. आज पाहिलं आपण किती महिला, म्हणून मी तुम्हाला आवर्जून आव्हान केलं आमच्या महिला भगिनींचे फोटो घ्या, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहिलं तर आज खऱ्या अर्थानं त्यांच्या स्वतःच्या हक्काचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये मिळालेत, ज्या माध्यमातून आज त्या आर्थिक साक्षर तर झालेल्या आहेत पण आर्थिक सक्षम सुद्धा झालेत, आज कुटुंब चालू शकतात. या कुटुंब काही महिला भगिनींनी त्या पैशातून स्वतःचे व्यवसाय सुरू केलेले आहेत, आज ती तिचं घर देखील चालवते. आणि म्हणून जो भाऊ आपल्या पाठीशी उभा राहिला, आमच्या मातृशक्ती इतक्या प्रामाणिक धोरण असतं जे आपल्यासाठी त्यांच्यासाठी आम्ही असतो, त्याच्यामुळे या भावांसाठी आता माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या पाठीशी उभ्या राहतात.
कुठं राजकीय ओपनिंग पोल देखील समोर आला, एकशे पंचेचाळीस ते एकशे पासष्ट जागा महायुतीला मिळणार असल्याचं सांगितलं जातं. काय विश्वास एकंदरीत आपला असेल?
यामध्ये अजून मला असं वाटतं निवडणुकीचा कालावधी बराचसा आहे, प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, त्याच्यामुळे एक्झिट पोल जे आले ते चांगल्या पद्धतीने महायुतीच्या बाजूने आम्ही सकारात्मक आहोत आणि हाच महायुतीचा जो पोल आहे तो शेवटपर्यंत राहील हा विश्वास मला वाटतो.
किती जागा येतील असं वाटतंय?
जास्तीत जास्त जागा येईल, जेणेकरून पुन्हा एकदा महायुती सरकार राज्यामध्ये दिमागात स्थापन होईल.
लाडक्या बहिणी अजितदादांना मुख्यमंत्री पदावर नेऊन ठेवतील?
राज्यामध्ये काम करत असताना दादांचं काम हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. दादांची कार्यकर्ती, पक्षाची कार्यकर्ती म्हणून माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांची भावना आहे दादांनी मुख्यमंत्री व्हावं.
निश्चितच या होत्या रूपालीताई चाकणकर आणि.